पंचक्रोशीतील जागृत देवस्थान आई सात आसरा मंदिर इथे वार्षिक पूजा महोत्सवाचे औचित्य साधून सुष्माताई भरतशेठ गोगावले व निगडे गावच्या कार्यसम्राट सरपंच नूतनताई गोपाल शेठ मोरे यांच्या स्वखर्चातून बांधण्यात आलेल्या नवीन सभामंडप व मंदिर परिसरात सुशोभीकरण करण्यात आले आहे. तरी सदर कामाचा उद्घाटन सोहळा आज रोजी सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्या सुष्माताई गोगावले यांच्या हस्ते पार पडला. सदर कार्यक्रमाचं आयोजन गावदेवी युवा मित्र मंडळ निगडे यांनी केले असताना कार्यक्रमात सरपंच नूतनताई मोरे, प्रमुख मार्गदर्शक दिनकर गुरुजी फणसे, माजी सरपंच कृष्णाजी खोत, जिल्हा परिषद सदस्य मनोजभाऊ कलिचकर, तालुका प्रमुख संदीप शेठ झांजे, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत मोहत, सरपंच संदीप गायकवाड अकले, सरपंच बांदल शेठ व निगडे पोलीस पाटील प्रदीप मोरे तसेच पंचक्रोशीतील समस्त नागरिक, महिला, भगिनी, बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.